सर्वात महत्त्वाचं तीन तलवारी आल्या पाहिजे.
दिनांक वीस दोन दोन हजार बावीस रोजी रात्री एकवीसशे म्हणजेच रात्री नऊ वाजताचे सुमारास बुलडाणा शहरामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. तो व्हिडिओ जेव्हा आमच्यापर्यंत पोचला त्यावेळेला आम्ही पोलीस टीम आणि आम्ही स्वतः त्या दिशेने <clears throat> तपास चालू केला. तेव्हा माहीत पडले की क्रांतीनगर बुलडाणा या परिसरातील तो व्हिडिओ होता आणि त्या व्हिडिओमध्ये काही लोक आपले घरास चौकामध्ये एक स्पीकर ठेवून तलवारी हातात घेऊन तलवारी नाचवत होते आणि नाचत होते. या व्हिडिओ व्हायरलवरून आम्ही त्या आरोपींना आयडेंटिफाय केले आणि त्यांच्या विरोधात A S I Madhav Petkar यांनी दिलेल्या तक्रारीवरून कलम चार पंचवीस आर्म ॲक्ट, त्यानंतर कलम दोनशे एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे एकोणसत्तर, दोनशे सत्तर भादवी आणि कलम एकशे पस्तीस मुंबई पोलीस कायदा तसेच कलम एक्कावन्न साथरोग अधिनियमाप्रमाणे गुन्हा नोंद केला आणि आरोपीचा शोध सुरू केला. दिनांक एकवीस दोन दोन हजार बावीस रोजी त्यामधील दोन आरोपी, एक सुनील उर्फ लेमन संजय काळे राहणार वार्ड नंबर दोन आणि अमोल सुनील बेंडवाल वार्ड नंबर एक या दोघांना एकवीस ता बावीस तारखेला अटक केली आणि त्यांचा पी सी आर घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेल्या दोन तलवारी हस्तगत केल्या. त्यानंतर दिनांक तेवीस दोन दोन हजार बावीस रोजी सदर गुन्ह्यातील तिसरा आरोपी पवन पवन सुनील साठे राहणार ते.